मनाचे श्लोक भाग 12, श्लोक 123 ते 133. अहिल्ये सती लागी अरण्य पंथे, कुढावा पुढे देवबंदी तयाते, बळे सोडिता घाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. तये द्रुपदी कारणे लागवेगे, त्वरे धावतू सर्व सांडूनी मागे, कळी लागी झाला असे बोध्य मौनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. अनाथादिना कारणे जन्मताहे, कलंकी पुढे देव होणार आहे, तया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. जना कारणे देवलीळावतारी, बहुतांपरी आदरे वेशधारी, तया नेणती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. श्रीराम. जगी धन्य तो राम मुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला, देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना रामरूपी बुडाली. श्रीराम. मना वासना वासुदेवी वसोदे, मना कामना कामसंगी नसोदे, मना कल्पना वा उगी ते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. श्रीराम. गती कारणे संगती सज्जनाची, मती पालटे सुमती दुर्जनाची, रती नायिकेचा पती नष्ट आहे, म्हणून मनातीत हो निराहे. श्रीराम. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्यसंकल्प चित्ती वसावा, जनी जल्प विकल्प तोही तजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. श्रीराम. भजाया जनी पाहता राम ऐकू, करी बाण ऐकू मुखी शब्द ऐकू, क्रिया पाहता उधरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. श्रीराम. विचारुनी बोले विवंचुनी चाले, तयाचे निसंतप्त तेही निवाले, बरे शोधिल्या वीण बोलो नको हो, जनी चालने शूधने मस्त राहो. श्रीराम.